नमस्कार. बऱ्याच रसिकांचे असे अभिप्राय आहेत की भाग थोडेसे मोठे अपलोड करा, कमी ड्युरेशनचं अपलोड करू नका. तर त्यांना माझी नम्र विनंती आहे की ही जी कथा आहे ती नारायण धारप सरांची आहे, ती आमची पर्सनल नाहीये. त्यामुळे त्यांनी ज्याप्रमाणे भागांची रचना केलेली आहे आम्हाला ते जसेच्या तसे तुमच्यासमोर सादर करता येणार आहेत. त्यामुळे आपण समजून घ्याल अशी इच्छा आहे. तर आपण पुढच्या भागाकडे वळूया. मागच्या भागात आपण पाहिलं की पडळीला एक पूर्वेतिहास आहे जो त्र्यंबक आणि जानकीबाईंचा आहे. आपल्याला हे भैयासाहेबांकडून कळालेलं आहे. तर आता ज्या काही घटना घडतायत भैयासाहेबांच्या बाबतीत त्या याच गोष्टींचा एक भाग आहेत का? जर असं असेल तर त्या आताच का होत आहेत आणि याचा पुढे कसा परिणाम होणार आहे आपण पाहूया पुढच्या भागात. रेखानं संधी मिळताच भैयासाहेबांचं पत्र नंदनच्या हातात दिलं. पत्र वाचता वाचता त्याच्या कपाळाला आठ्या पडल्या आणि त्या शेवटपर्यंत कायम होत्या. तिच्या परवानगीनं पत्र स्वतःजवळ ठेवून घेतलं होतं त्यानं. तो शेवटी म्हणाला, मोठी चमत्कारिक हकीकत आहे नाही? म्हणजे जर खरी असली तर. हा नंदन, पत्र वाचता वाचता माझ्या अंगावर तर शहाराच आला. खरंय, त्र्यंबकजींचं कृत्य सुद्धा भयंकर होतं आणि त्याचा मोबदला सुद्धा त्याला तसाच भयंकर रीतीनं द्यावा लागला. नंदन, रेखा हळूच म्हणाली, हे खरं असेल का? एकदम तोंडाशी आलेले शब्द त्यानं उच्चारले नाहीत. जरा वेळानं तो म्हणाला, रेखा, निसर्गाची माणसाला अजून कल्पना आलेली आहे का? आपल्याला माहित नाही, कल्पनाही सुद्धा येणार नाही. अशा कितीतरी शक्ती सृष्टीमध्ये वावरत असतात. नंदन, रेखा आश्चर्यानं म्हणाली, मला कल्पना नव्हती तुम्ही असं म्हणाल. मला वाटलं होतं की लोकभ्रम म्हणून तुम्ही या गोष्टी कसपटासारख्या समजाल. नाही नाही, त्या इतक्या निरर्थक नाहीयेत. नलिनी खोलीत आली आणि विषय बदलला. पण रेखाचं समाधान झालं नव्हतं. टर्म संपत आली होती आणि रेखा दिवाळीची सुट्टी कुठं घालवायची याचा मनात विचार करत होती. आणि आकाशातून येणारा विजेसारखी ती तार तिच्यावर कोसळली. भैयासाहेब एक्सपायर्ड, स्टार्ट इमिजिएटली, माई. खरोखरच तिला त्या शब्दांचा अर्थच लागेना. एक्सपायर्ड? भैयासाहेब? हे आहे तरी काय? असं कसं काय होईल? पण तिचे श्वास होतात ना होतात तोच त्या शब्दांचं जहर तिच्या मनाच्या कणाकणांमध्ये भिनलं आणि ती कॉटवर कोसळली.
निर्घृण काळाचा हा तडाखा तिच्या सहनशक्ती पलीकडचा, विचारांच्याही पलीकडचा होता. ती कॉटवर गडाबडा लोळत होती. हातांनी छातीवर, मस्तकावर प्रहार करून घेत होती. पण हे आतल्या आत कोंडलं गेलेलं दुःख हलकं होत नव्हतं. त्याचा दाब सारखा वाढतच होता. भैयासाहेब गेले, आता तिनं काय करायचं? कोणाकडे पाहायचं? नंदन. अभावितपणे आधारासाठी ती त्याच्याकडे वळली. खोलीला कुलूप घालून ती निघाली. एखाद्या दैवी प्रेरणेखालीच तिनं वाटचाल केली असली पाहिजे, कारण खरोखरच तिला बाह्य जगाची शुद्धच नव्हती. तिच्या भयभीत पांढऱ्या फिकट कुतूहलानं खिळलेल्या लोकांच्या नजरा तिला जाणवल्या सुद्धा नाही. कशी तरी ती त्याच्या घरी पोचली. घंटा दाबून ती दाराला टेकून उभी राहिली. दार नंदनच उघडलं. त्याच्या ओठावर आलेले स्वागताचे शब्द तसेच राहिले. तिचा हात धरून तिला आत घेत तो म्हणाला, रेखा, व्हॉट्स रॉंग? काय झालं? अहो नंदन. त्यानं तार वाचली आणि एकदम श्वास आत घेतला. तिला धीर देण्यासाठी तो तिच्याकडे वळाला, पण त्याचा स्पर्श होताच इतका वेळ आत दडलेलं दुःख अश्रूंच्या रूपानं बाहेर आलं. ती ओक्साबोक्शी रडू लागली. काळ, स्थळ सगळं काही विसरून नंदननं तिला जवळ घेतलं आणि तिच्या केसांवरून हलकेच हात फिरवीत तो तिच्या कानात बोलला, रेखा, रेखा, मला सुद्धा फार वाईट वाटतंय. पण रेखा स्वतःला आवरूच शकली नाही. केवळ बुद्धी मनाला सावरायला असमर्थ ठरत होती. हा आघात मानवी मनाच्या मर्यादेच्या पलीकडचा होता. तिच्या जीवनाचा पायाच हादरला. शोकाचा आवेग जरासा ओसरेपर्यंत नंदन तिच्याजवळ राहिला आणि मग त्यानं तिला तिथंच ठेवून घेतलं आणि स्वतः ती तार घेऊन तो हॉस्टेलवरती गेला. वॉर्डनला भेटला. रात्रीच्या पहिल्या गाडीनं ती नंदन बरोबर शिवदुर्गला निघाली. अजूनही तिला अधूनमधून वाटतच होतं की हे एक भयंकर स्वप्नच आहे आणि त्यातून आता आपण खडबडून शुद्धीवर येऊ. पण नाही, झालं होतं ते स्वप्न नव्हतं, कठोर सत्य होतं. भैयासाहेब खरोखरच गेले होते. त्यांना एकाएकी काय झालं याची तिला कल्पना सुद्धा करणं शक्य नाही झालं. या एकाच गोष्टीवर सारखा सारखा विचार करून तिचं डोकं दुखायला लागलं. पण मनातून तो विचार काही केला जात नव्हता. त्यांना झालंय तरी काय? नंदन कितीतरी वेळ तिला समजवण्याच्या सुरात म्हणाला, रेखा प्लीज, व्हायचं ते होऊन गेलं ना, तुला दुःख तर होणारच, पण असा सारखा सारखा विचार करून स्वतःला शिणवून तरी घेऊ नकोस. कितीही विचार केला तरी जी गोष्ट झालीय ती बदलणार तर नाही ना. जरा दमाने घे. तिथे पोहोचलो ना की सगळं काही कळणारच आहे. संकट तर येणारच, त्यांना धीरानं तोंड नको का द्यायला? हम्म?
त्याच्या समाधानासाठी ती मानेनं हो म्हणाली, पण तिच्या मनामध्ये उडलेला विचारांचा भडका तसाच होता. भैयासाहेब गेले, पण का? शिवदुर्ग स्टेशन आलं. दोघे बाहेर आले. रेखा गाडी कुठं दिसते हे पाहत होती. रेखा चल, टांगाच करू. तू केव्हा येणार हे त्यांना थोडंच माहीत असणार आहे. मला वाटत नाही की स्टेशनवर गाडी आली असेल. चल. टांगा ठरवून दोघं निघाले. सरदेशमुखांच्या वाड्याचा पत्ता ऐकताच टांगेवाल्यानं त्याच्याकडे जरा आश्चर्यानं पाहिलं. आता वाटेला लागल्यावर तो म्हणाला, भैयासाहेबांकडचीच माणसं का तुम्ही साहेब? हो हो, आम्हाला कालच त्यांच्याबद्दल तार मिळाली. लई वाईट झालं बघा. भैयासाहेबांना गाव अगदी देवासारखं मानत होतं आणि माणूस सुद्धा तसाच तगडा आणि निधड्या छातीचा. काय झालं रे त्यांना एकदम? काही कळालं का तुम्हाला? अव लोक काय बाय बोलतात आणि तोंडा तोंडी एकाच दहा करतात. पण लोक काय म्हणतात ते तर कळू दे. टांगेवाल्याशी नंदन या गोष्टी बोलत होता याचं रेखाला आश्चर्य वाटत होतं. पण नंदननं तिला हातानंच गप बसण्याची खूण केली. साहेब, मी स्वतः काय बी बघितलेलं नाही, पण आजकाल लोक रात्री बेरात्री वाड्यात जायला नाखुश असायचं बघा. एवढं मात्र कानावर आले. अरे पण का? कोणीतरी काहीतरी बोललं असेलच ना? अहो साहेब, कोणी म्हणतात गवत्या परत दिसायला लागलाय. गवत्या? रेखाला भैयासाहेबांच्या पत्रातील मजकूर आठवला. दुरूनच त्यांना दिसलं की वाड्यासमोर बरीच गर्दी जमली. त्यांचा टांगा लोकांमधून वाट काढीत काढीत वाड्यापाशी आला. उतरता उतरता रेखाला दिसलं की तिच्याकडे कोणीतरी बोट दाखवत आहे आणि लोकांच्या तोंडावर कुतूहल, आश्चर्य आणि कीव आहे. पण वाड्यात पाय टाकताच रेखा हे सगळं विसरली. चौकात दोन तीन पोलीस उभे होते. ओसरीत एका टेबलजवळ पोलिसांचा एक अधिकारी बसलेला होता. नंदन, त्याचा हात घट्ट धरून रेखा म्हणाली, काय आहे हो हे? स्टेडी रेखा, स्टेडी. अशी बावरून जाऊ नकोस, धीर धर. त्यांच्याकडे लक्ष जाताच ओसरीवरचा अधिकारी पायऱ्या उतरून खाली आला. रेखा आणि नंदन चौकातच थांबले. आपण रेखाताई का? भैयासाहेबांची कन्या? मी इन्स्पेक्टर पाटील आहे. इन्स्पेक्टर? पण इथं कशासाठी? रेखाबाई, आपल्या वडिलांच्या निधनानं आपल्याला मोठा धक्का बसलेला आहेच, पण त्यात अधिक भर घालण्याचं कठीण काम मला करावं लागणार आहे. तुम्ही काय म्हणताय? त्यांच्या शब्दांचा अर्थच रेखाला समजत नव्हता. अ भैयासाहेबांचा मृत्यू फार आकस्मिक झालाय, त्यासंबंधीच आम्हाला संशय आहे. त्यांना नैसर्गिक मरण आलेलं नसावं अशी शंका आहे आम्हाला. काय? चढत्या आवाजात रेखा म्हणाली.
त्यांच्या मृत्यूचा तपास करणं आम्हाला आवश्यक वाटलं रेखाबाई. तुम्ही असं ओढून ताडून काय बोलताय? मला सरळ सरळ सांगा की. भैयासाहेबांचा खून झालाय. खून? भैयासाहेबांचा? ऐ ग! रेखाच्या डोळ्यासमोर सगळं जग गरगरायला लागलं आणि ती खाली कोसळली. आता पाहू भाग अकरा. रेखानं डोळे उघडले तेव्हा तिला दिसलं की ती खालच्या मजल्यावरच्या एका खोलीत कोचवर निजलेली आहे. तिच्या शेजारीच खुर्चीवर नंदन बसला होता. तिचे डोळे उघडताच पुढे वाकून नंदन म्हणाला, रेखा, आता कसं वाटतंय? Are you all right? गडबडीनं कोचवर उठून बसत रेखा म्हणाली, नंदन, मी आता ऐकलं ते खरं होतं का? भैयासाहेबांचा खरोखरच? तिच्या हातावर हात ठेवून हलकेच नंदन म्हणाला, हो रेखा, खरंय. आपलं दुर्दैव आहे, पण हे खरंय. नंदन, हे कसं काय खरं असेल? हे कसं शक्य आहे? भैयासाहेबांना कोणीही वैरी नव्हता. पोलिसांची काहीतरी चूक झाली असली पाहिजे. रेखा, नाही, त्यांची चूक झालेली नाहीये. मला अजून त्यांनी सगळं सांगितलेलं नाही. पाटील तुझ्या शुद्धीवर येण्याची वाट बघतायत. हे बघ, आलेच. खोलीत येताच पाटलांनी डोक्यावरची टोपी काढली आणि रुमालानं डोक्यावर आलेला घाम पुसला. ते बोलले तेव्हा त्यांच्या आवाजात खरोखरची सहानुभूती होती. रेखाबाई, आता तुम्हाला बरं वाटतंय का? रेखा अगदी अस्पष्ट आवाजात हो म्हणाली. नंदननं त्यांच्यासाठी एक खुर्ची कोच जवळ ओढली आणि एक उसासा टाकून पाटील खुर्चीत बसले. रेखाबाई, तुम्ही आता भैयासाहेबांकडे पाहण्याच्या मनस्थितीत आहात का? त्यांना अजून इथंच ठेवलंय का? हो, पण अंत्यविधीला उशीर झाला तर? रेखाबाई, तुम्हाला एकामागून एक वाईट गोष्टी सांगण्याचंच काम माझ्यावर आलंय. रेखाबाई, त्यांची उत्तरीय तपासणी करावी लागणार आहे. भैयासाहेबांची? रेखाचा आवाज परत एकदा चढला. हो, जिथं नैसर्गिक कारणानं मृत्यू आलेला नाही तिथं ही पीएम आवश्यकच असते. पोलीस सर्जन आज रात्री येतील असा अंदाज आहे. भैयाजी, काय ही तुमची विटंबना? हुंदके देत रेखा म्हणाली. तुम्ही माझ्याबरोबर येता का? इन्स्पेक्टर पाटील म्हणाले. नंदनचा हात धरून रेखा उठली, जड पावलांनी त्याच्या मागोमाग गेली. पण ते स्वयंपाकघरात गेले, मागच्या दारानं बागेत गेले आणि पडवीकडे निघाले. त्यांची दिशा पाहताच रेखा एकदम थबकली. गुदमरलेल्या आवाजात म्हणाली, तुम्ही तुम्ही इकडे कुणीकडे निघालात? रेखाबाई, त्यांचा शव पडळीमध्ये आहे. पडळीत? होय, तिथंच ते सापडले. रेखाला वाटलं आपण परत भोवळ येऊन पडणार आहोत. दैव आपली परीक्षा पाहणार आहे तरी किती? नंदननं परत तिला धीर देऊन सावकाश पुढे नेलं.
पडळीच्या दारापाशी एक पोलीस पहारा देत होता. पाटील दिसताच त्यांना सलाम ठोकला आणि तो दारापासून बाजूला गेला. पाटील दारापाशी उभे राहिले आणि त्यांनी नंदन, रेखा यांना आत जायची खूण केली. एकाएकी रेखाची पावलं अडखळायला लागली. तिच्या पोटात भीतीनं गोळा उभा राहिला. डोळ्यांवर सारखी झापड यायला लागली. ती कशी तरी दारापर्यंत पोचली आणि तिनं आत पाहिलं, पण तिचे डोळे कामच करीत नव्हते. काळ्या निळ्या वर्तुळाशिवाय काहीही दिसत नव्हतं. खोलीत मध्यभागी ठेवलेला पांढऱ्या कापडाखाली झाकलेला आकार शेवटी स्थिर झाला आणि मग रेखा पुढे सरकली. पाटलांनी चेहऱ्यावरचं आवरण हलकेच दूर केलं. इतका वेळ झाकला गेलेला भैयासाहेबांचा चेहरा आता रेखाला दिसला. तिनं डोळे विस्फारून क्षणभर त्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि मग दोन्ही हातांमध्ये तोंड झाकून घेतलं. भैयासाहेबांचा चेहरा विकृत झाला होता. त्यावर मृत्यूची शांती नव्हती. शेवटच्या क्षणी ते विलक्षण रागाच्या किंवा आत्यंतिक भीतीच्या अंमलाखाली असावे असं वाटत होतं. चेहऱ्यावर रक्त साकळल्यामुळे एक गडद छाया आली होती. दातखीळ बसलेली होती आणि ओठ एखाद्या विकट हास्यासाठी उघडल्यासारखे वाटत होते. पण पाटलांना आणखीन काहीतरी दाखवायचं होतं. ते म्हणाले, रेखाबाई, हे पहा. प्रयासानं रेखानं परत डोळे उघडून समोर पाहिलं. भैयासाहेबांच्या गळ्याभोवती एक जाड लालसर वळ होता आणि त्यांच्या कॉलरच्या आत शर्टाच्या आतल्या बाजूला हिरव्या गवताची लहान लहान पानं चिकटलेली होती. रेखाचा मेंदू अजून नीट काम करीत नव्हता. पाहत आहेत त्या दृश्यामध्ये काहीतरी भयंकर दडलंय एवढंच तिला जाणवत होतं, पण ते काय हे मात्र ध्यानात येत नव्हतं. आणि आता एकच दाखवायचं आहे रेखाबाई. संतापून ती मनातल्या मनात म्हणाली, याचं संपणार आहे की नाही? झालं एवढं पुरं नाही का झालं? आता काय बाकी राहिले? पण तिच्या इच्छेविरुद्ध तिचे डोळे उघडले. पाटलांनी आता तो भयप्रद चेहरा झाकला आणि छातीपाशी जोडलेले दोन्ही हात उघडे केले. दोन्ही हातांवर बारीक बारीक लालसर व्रण होते. खाली वाकून पाटलांनी हाताची नखं दाखवली. रेखाच्या भीतीचं माप त्यांनी अगदी काठोकाठ भरलं. भैयासाहेबांच्या हाताची नखं कशात तरी अडकून वेडीवाकडी सोलली गेलेली होती आणि त्या नखातून आता साकाळलेल्या पण स्पष्ट ओळखता येणाऱ्या हिरव्या गवताच्या बारीक बारीक काड्या होत्या. वाड्यात परत येताना नंदनचा आधार होता म्हणून रेखा चालत येऊ शकली. खोलीत पाय टाकला आणि तिनं कोचावर शरीर कसं तरी लोटून दिलं. पाटील हलक्या आवाजात म्हणाले, देशपांडे साहेब, आपण त्यांना जरा वेळ विश्रांती देऊयात का? नो नो, नंदन म्हणाला. तुम्हाला जे काय सांगायचंय ना ते आत्ताच सांगून टाका. काय जो धक्का बसायचा आहे तो एकदाचा बसू दे. ठीक आहे.
<clears throat> रेखाबाई, काल पहाटे आमच्या चौकीवर भैयासाहेबांच्या निधनाची वर्दी आली. नशीब की मी फिरतीवर याच गावी होतो. भैयासाहेब हे सुविख्यात गृहस्थ होते. पोलिसांबरोबर मी स्वतः तपासणीसाठी आलो आणि ते फार चांगले केले असं मला वाटते. काल सकाळपासून मी वाड्यातील सगळ्यांच्या बाहेरच्या आतल्या अनेकांच्या जबान्या घेतल्या. त्याबद्दल पण मग बघू. पण एक गोष्ट मात्र मला ताबडतोब समजली. तुमच्या वाड्यासंबंधी गडी माणसं, गावातली माणसं या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रकारची विलक्षण भीती आहे. मी असा प्रकार या सुधारलेल्या दिवसांमध्ये कधी सुद्धा पाहिलेला नाही. मी याबद्दल आणखीन तपास करीनच, पण या भीतीबद्दल शंका घ्यायला अजिबात जागा नाही. माळी वाड्यातच खाली राहतो. काल पहाटेच एकदम थंडी वाढली आणि खूप दाट धुकं पडलं. त्याच्या काही काही नव्या रूपांची त्याला काळजी वाटली आणि त्याच्यावरती एखादं बारदान टाकण्यासाठी तो बागेत आला. त्याचवेळी त्याला पडळीच्या बाजूनं काहीतरी अस्पष्ट असा आवाज आला आणि दिवा घेऊन तो तपासासाठी पडळीकडे गेला. लांबूनच त्याला दिसलं की पडळीचं दार उघडंय आणि दारावरच कोणीतरी पडलंय. आधी त्याला ते कोण आहे याची काही कल्पना आली नाही, पण त्या पडलेल्या आकृतीच्या विलक्षण निश्चलपणावरून त्याला अशी शंका आली की तिथं काहीतरी काळंबेरं असलं पाहिजे. म्हणून तो पुढे गेला. तिकडं भैयासाहेब खाली तोंड केलेल्या अवस्थेत पडलेले होते. माळी तिथून आरडाओरडा करीत धावत सुटला. तो घरात घुसला. त्याने सगळ्यांना जाग आणली. चार दोन माणसं एकत्र जमल्यावर सगळ्यांना धीर आला आणि सगळेजण तिकडे गेले. भैयासाहेबांचा प्राण अर्थातच गेलेला होता. माळ्यानं त्यांना प्रथम पाहिलं तेव्हा ते जिवंत होते की नाही? घरात जाण्याऐवजी त्यानं त्यांना मदत केली असती तर त्यांचा प्राण वाचवला असता. हे प्रश्न अलग राहिले. माझी स्वतःची अशी कल्पना आहे की त्याचा काही उपयोग झाला नसता. त्यांना मृत्यू बराच पूर्वी आला असला पाहिजे. रेखाचा दुःखाचा पहिला आवेग आता ओसरला होता. हवालदिल चेहऱ्यानं ती पाटील सांगत होते ते ते ऐकत होती. स्वतः कशावर विचार करणं सुद्धा तिला अशक्य होतं. एकामागून एक झालेल्या या आघातांनी तिचा मेंदू पार बधीर झाला होता असं तिला वाटत होतं. पाहिलं, भैयासाहेबांचा आकस्मिक मृत्यू झालाय. याचं कारण कोणालाही सांगता येण्यासारखं नाहीये. पण ज्याप्रमाणे त्यांचा मृत्यू झालाय ही गोष्ट नैसर्गिक नाहीये. त्यामुळे ही गोष्ट नेमकी काय आहे आणि त्यांचा मृत्यू पडळीमध्येच का झाला याचं कारण आपण पाहूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्याला जर का हा भाग आवडला तर आपले अभिप्राय जरूर द्या आणि आपलं चॅनल Manushree Arts like, share आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.